शालेय पोषण आहार कामगाराच्या प्रलंबित मागणीसाठी मंत्री दादासाहेब भुसे यांनी सकारात्मक विचार करून सोडल्या जातील असे आश्वासन सिटूच्या शिष्टमंडळाला दिले आहे. महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटनेचे राज्य सरचिटणीस क्रामेल डॉक्टर अशोक थोरात यांनी ही माहिती दिली आहे. दिनांक 15, 16 व 17 ऑक्टोबर 2025 रोजी मालेगाव येथे राज्यातील सर्व शालेय पोषण आहार कामगारांनी ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर शालेय पोषण आहार कामगाराची दिवाळी शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या दारी यावेळी असे आंदोलन सुरू केले होते. आंदोलनाचा पहिला दिवस होता. शालेय शिक्षण मंत्री 29 ऑक्टोबर 2025 रोजी मंत्रालयामध्ये 11 वाजता बैठक घेऊन शालेय पोषण आहार कामगाराच्या मागणी प्राधान्य सोडू असे लेखी पत्र दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी मंत्रालयामध्ये बैठक बोलावली. या मानधन वाढ लवकरात लवकर केली जाईल असे शालेय पोषण आहार कामगार रोज 6 ते 8 तास काम करतात, त्यांना किमान वेतन देणे बंधनकारक आहे. यासाठी शिक्षण खाते, कामगार खाते व संघटना प्रतिनिधी यांचा समावेश असलेली एक अभ्यास समिती तयार करावी व किमान वेतन विमा योजना, सानुग्रह अनुदान, सेवानिवृत्ती लाभ व सामाजिक सुरक्षा इत्यादीसाठी समिती नेमण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. सेवानिवृत्ती मृत्यू झाल्यास एक कर्मी लाभ द्या व देशातील अन्य राज्यात शालेय पोषण आहार कामगारांना मिळत असलेले लाभ व सुविधा महाराष्ट्रातील शालेय पोषण आहार शालेय कामगारांना लागू करावी. 5 जुलै 2024 रोजी 1000 रुपये वाढ देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णयाची लक्षपूर्वी प्रभावाने अंमलबजावणी करावी इत्यादीसह अनेक मागण्यावर सकारात्मक चर्चा होऊन लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल. यावेळी सिटूचे राष्ट्रीय अध्यक्ष, उपाध्यक्ष तसंच राज्याध्यक्ष डॉक्टर DL Karad यांच्या नेतृत्वाखाली फेडरेशनचे राज्य अध्यक्ष प्राचार्य AB Patil, फेडरेशनचे राज्य सरचिटणीस क्रामेल डॉक्टर अशोक थोरात, शिक्षण विभागातील मान्य शिक्षण संचालक गोसावी साहेब, शिक्षण सचिव तुषार महाजन, अवर शिक्षण सचिव मोहन आसरेवाड व शिक्षण विभागातील अनेक कर्मचारी यांच्यासह संघटनेचे प्रतिनिधी कुसुमताई देशमुख, नंदाताई बांगर, सिटूचे पदाधिकारी क्रॉमेड युवराज पाटील इत्यादी उपस्थित होते.